Nanded ट्रॅक्टर अपघाताची घटना ताजी असताना कोल्हापूरमधून एक धक्कादायक व्हिडिओ सध्या समोर येतोय. शाळकरी मुलगा ट्रॅक्टर चालवतानाचा हा व्हिडिओ सध्या मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. मुलगा ट्रॅक्टर चालवताना ट्रॉलीमध्ये देखील अनेक मुलं बसल्याचं या व्हिडिओमधून आपण बघू शकतोय. एका तरुणानं संबंधितांना ट्रॅक्टर जागीच थांबवण्यास सांगितलं, मात्र संबंधित व्यक्तीनं तरुणाशी हुज्जत सुद्धा घातली. तो व्हिडिओ सध्या आपण बघू शकतो जो मोठ्या प्रमाणात सोशल मीडियावर व्हायरल होतोय.
आम्हाला पण कळतंय की. ए चल रे, चल ये. आम्हाला पण कळतंय की. ए चल रे, चल ये.
तर आपण हा व्हिडिओ बघू शकतो. एक तरुण आपल्याला त्या व्हिडिओमध्ये दिसतोय जो हुज्जत घालतोय. खरं तर एका तरुणानं या संबंधितांना थांबण्यास सांगितलं होतं, मात्र त्याच तरुणाशी हा हुज्जत घालताना ट्रॅक्टरमधला एक तरुण आपण बघू शकतोय. शाळकरी मुलगा हा ट्रॅक्टर चालवण्याचा व्हिडिओ आहे जो मोठ्या प्रमाणात खरं तर व्हायरल होतोय. शिवाय जे शाळकरी इतर मुलं सुद्धा आहेत ते सुद्धा या ट्रॅक्टरमध्ये बसल्याचं बघायला मिळत आहे.